नमस्कार, आपण ऐकत आहात श्री गणेश पुराणातून श्री गणेशाच्या अद्भुत कथा. कथा 20वी. राजपुत्राने केलेली तपश्चर्या. त्यानंतर राजाने ब्राह्मण, ज्योतिषी, साधू वगैरे मंडळींना बोलावून त्यांना वस्त्रालंकार देऊन संतुष्ट केले. राजाने त्यांच्याच संमतीने आपल्या मुलाचे दक्ष असे नाव ठेवले. मुलासाठी राजाने मंत्रतंत्र आणि नाना प्रकारची औषधे इत्यादी उपाय करून पाहिले, परंतु काहीच गुण आला नाही. स्वतः राजाने 12 वर्षे उत्कट तपश्चर्या केली, परंतु तीही सार्थक लागली नाही. तेव्हा राजा अस्वस्थ झाला व त्याला संतापही आला. रागाच्या भरात राजाने कमला राणीची निर्भत्सना केली आणि तुझे व तुझ्या पुत्राचे तोंडही आपण यापुढे पाहणार नाही असे सांगून त्या दोघांना त्याने आपल्या नगराबाहेर घालवून दिलं. आपल्या मुलाला घेऊन कमलाराणी गावोगावी भिक्षा मागत भटकत असताना चोरांनी तिला लुबाडून तिच्या अंगावरील अलंकार हिरावून घेतले. नंतर तिने एका नगरीतील मंदिरात जाऊन मुक्काम केला. पुढे एकदा मुलाला ठेवून भिक्षा मागण्यासाठी बाहेर गेली असता महान भगवंत भक्त अशा एका ब्राह्मणाच्या शरीरावरून आलेल्या वाऱ्याच्या स्पर्शानेच तो राजपुत्र व्याधीतून मुक्त होऊन त्याचे सर्व अंग सुंदर झाले. परत आल्यावर आपल्या मुलाचे ते सुंदर आणि निरोगी शरीर दिसताच राणीला आनंद झाला. मंत्रतंत्र, औषधे, तपश्चर्या इत्यादी उपायांनीही जे कार्य झाले नाही ते एका भगवत भक्ताच्या ब्राह्मणाच्या अंगावरून आलेल्या केवळ वाऱ्याच्या स्पर्शाने झाले. त्यामुळे ती चकित झाली. त्यानंतर जेव्हा ती दोघे नगरात भिक्षेसाठी जाऊ लागली तेव्हा नागरिकही त्यांना अगत्याने बोलावून भोजन देऊ लागले. अनेकांनी त्यांना नवी व जुनी वस्त्रे व पात्रेही दिली. अशा अवस्थेतच बरेच दिवस गेल्यानंतर त्या राजपुत्राने श्री गणेशाच्या उपासनेस प्रारंभ केला. प्रारंभी ओम गणपतये नमः अशा 8 अक्षरी मंत्राचा जप त्याने एका पायाच्या अंगठ्यावर उभे राहून सुरू केला. राजपुत्राची ती एकनिष्ठ उपासना पाहून श्री गजानन त्याला प्रसन्न होऊन त्याच्यासमोर प्रकट झाले.
चार हात, हत्तीसारखे तोंड, मस्तकावर सूर्यासारखा तेजस्वी व रत्नजडित मुकुट व पीतांबर नेसलेला आहे असे श्री गजाननाचे स्वरूप एक क्षणभर त्याला दिसले. तेवढ्यात भगवंताने ब्राह्मण रूप धारण करून त्या दोघांना मी प्रसन्न झालो आहे, इच्छेप्रमाणे वर मागा असे सांगितले. त्यावेळी राजपुत्र दक्ष नमस्कार करून म्हणाला, महाराज, तुम्ही आताच मला आपली दोन रूपे दाखवली. त्या योगाने माझ्या जन्माचे सार्थक झाले आहे. आपण अनंत रूपे धारण करून भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात. सर्व शास्त्रे, उपनिषदे, पुराणे, इतिहास हे सर्व तुमचीच स्तुती करतात. तुमचे महात्म्य सांगतात. मनोविकारांवर तुमच्यामुळेच विजय मिळवता येतो. त्यावर गजानन प्रसन्न होऊन मधुर वाणीने म्हणाले, दक्षा, मी तुला वर देत नाही, कारण तो अधिकार तुझ्या बाबतीत माझ्या भक्ताचा, मुद्गलाचा आहे. त्याच्या अंगावरून येणाऱ्या वायूमुळे तुझी कांती दिव्य झाली. तोच तुला उत्तम वर देईन. याप्रमाणे सांगून गजानन गुप्त झाले. ते पाहून दक्षाला फार वाईट वाटले. तो रडू लागला. गजानन कुठे गेले हो? मला दाखवा कुठे आहेत ते? असे म्हणत तो जमिनीवर लोळू लागला. कथा 20वी समाप्त. श्री गणेशाय नमः.